पुढे राष्ट्रीय पातळीवर या सगळ्या गोष्टींशी कशी म्हणजे मदत करताना पाहायला मिळतं? बिझनेस जत्रा महाराष्ट्रातल्या मजबूत उद्योजक म्हणजे एकत्र आणण्यासाठी आणि एम एस एम ईला राष्ट्रीय स्तरावर जोडण्यासाठी कशा पद्धतीनं मदत करतात? म्हणजे लोकांना असं वाटतं की महाराष्ट्रात आहे, मुंबईत आहे, पुरे झाला आपला बिझनेस, पण पुढे त्यांना राष्ट्रीय स्तरावर, इंटरनॅशनल स्तरावर नेण्यासाठी या सगळ्याची मदत होते का? सरांनाच हा प्रश्न विचारायला हवा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपली विचारधारा किती मोठी करू शकतो हे फार महत्त्वाचं आहे. व्यवसाय मोठा होतो आपल्या विचारा आपले विचार मोठे झाले की आपण व्यवसाय मोठा करू शकतो, परंतु तो विचार येणं फार महत्त्वाचं आहे. तर बिझनेस जत्रेमध्ये ते पॉसिबिलिटी आहे. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक मराठी उद्योजकाला मी एक म्हणेन की खरं कॅपिटलायझेशन जे आहे ना आपल्या एफर्ट्सचं, ते होतं स्टॉक एक्सचेंजला. आणि जसे अतुल राजुले आता जस्ट म्हणाले की आपल्या स्टॉक एक्सचेंजची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट, आपल्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट बिझनेस जत्रेबरोबर आहे. तर मी लोकांना असं म्हणू इच्छितो की आपण जेव्हा व्यवसाय करतो तेव्हा त्याच्यातनं आपण जे प्रॉफिट कमवतो तो तो एक झाला एक फायदा, परंतु जर आपण व्हॅल्युएशन बनवलं तर ते व्हॅल्युएशनचं मॉनिटायझेशन किंवा कॅपिटलायझेशन ते आपण एका स्टॉक एक्सचेंजवर नेऊनच आणू शकतो. आपल्या संस्थेची व्हॅल्यू किती आहे हे एक स्टॉक मार्केटचा थर्ड पार्टी एंटिटी आपल्याला दाखवू शकतं. तर जर प्रत्येक उद्योजकाने एक ध्येय ठरवला असा की बाबा मला माझी संस्था पुढच्या पाच वर्षामध्ये एस एम ईमध्ये किंवा मेन स्टॉक बोर्डवर, पण एस एम ईमध्ये किमान कमीत कमी एस एम ईमध्ये जर मी माझी लिस्टिंग केली तर माझ्या कंपनीचं व्हॅल्युएशन वाढतं. सांगायचं तात्पर्य म्हणजे आज ज्या संधी उपलब्ध आहेत लोकांना, भारतीय नागरिकांना, की आपण फक्त एका कंपनीचं किंवा एका प्रोडक्टचं कस्टमर न होता आपण कस्टमरसुद्धा बनू शकतो, प्लस त्या कंपनीचा शेअर होल्डर देखील बनू शकतो. तर माझी अशी सवय, ज्या गोष्टी मला आवडतात, जे प्रोडक्ट्स मला आवडतात त्या कंपनीचं मी फक्त प्रोडक्ट घेत नाही, तर त्या कंपनीचे मी शेअर देखील विकत घेतो, कारण त्या शेअर्समध्ये जे वाढ होईल ना त्याच्यामुळे मी घेतलेले सगळे प्रोडक्ट्स मला फ्री ऑफ कॉस्ट होऊन जातील, प्लस प्रॉफिट सुटेल. तर अशी विचारधारा आपल्याला कुठून येते? अशी विचारधारा बिझनेस जत्रासारख्या संस्थेमध्ये पार्टिसिपेंट म्हणून गेल्यानंतरच आपल्याला समजतं over a period of years, ज्याला आपण म्हणतो अनुभव. तर हा अनुभव आपण शेअर करू शकतो बिझनेस जत्राच्या प्लॅटफॉर्मवर. परंतु मी असं म्हणेन की प्रत्येक मराठी उद्योजकांनी हा ध्येय ठरलाच पाहिजे, ठेवलाच पाहिजे की मला एक दिवस बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर जाऊन लिस्ट होणं गरजेचं आहे. आणि ते नॉलेज, ती सामग्री, तो सपोर्ट सिस्टमसुद्धा बिझनेस जत्राच्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तर we should move towards that direction.